नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. आ, शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहता तो माझा स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. आ, शेतकरी बंधूंनो, याची जी आपण लागवड केली आहे ते सत्तावीस मे दोन हजार पंचवीसला केली आहे. आजचा जो दिनांक आहे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस. जवळपास या प्लॉटला आता शेतकरी बंधूंनो एक महिना पूर्ण झाला आहे. आता यापर्यंत या प्लॉटला आतापर्यंत जे नियोजन केलं आहे, आपण जे बेसल डोसचं नियोजन केलं आहे त्याचा आपण व्हिडिओ दिला आहे. दहाव्या दिवशी जे शेतकरी बंधूंनो आपण नियोजन केलं होतं, म्हणजे प्ला हळदीची एक समान वाढवण्यासाठी, लवकर उगवण होण्यासाठी आणि हिरवी होण्यासाठी आपण एक दहाव्या दिवशी एक ॲप्लिकेशन सांगलं होतं, ते पण अ, याच्यावर आपण घे त्याचा व्हिडिओ दिला आहे. त्याच्यानंतर वीस पंचवीस दिवसाचा जे हळद झाल्याच्यानंतर जे आपल्याला ॲप्लिकेशन द्यायचं होतं त्याचा एक आपण व्हिडिओ दिला आहे. त्याच्यामध्ये आपण जैविक पद्धतीनं शेतकरी बंधूंनो नियोजन केलेलं होतं. अ, त्याचा फलस्वरूप आता जी जे परिस्थिती शेतकरी बंधूंनो हे बघू शकता. आता समजा आपल्या पा हळदीला जे सुरुवातीची अवस्था म्हणजे एका महिन्या हळदीची अ, जे पानाची जी रुंदी आहे हे बघा, जवळपास पाच सहा पाच सहा इंचाचं आपल्या हळदीचं अ, पान येत आहे. हे निरोगी वाढीचं लक्षण आहे बघा. हे बघा शेतकरी बंधू, आता हे बघा पान जवळपास अंदाजे सहा इंचाच्या वर या पानाची अ, रुंदी झाली आहे. याच्यातून येणार हे नरसाळी सुद्धा किती बघू शकता तुम्ही शेतकरी बंधूंनो, एकदम स्ट्रॉंग आणि मोठे आहेत. म्हणजे याच्यापेक्षा या पानाचा आकार जास्त मोठा राहणार. शेतकरी बंधूंनो, हळदीला हाईट जास्त होण्यापेक्षा हळदीला पानं जास्त येणं गरजेचं आहे आणि पानं जास्त येण्यापेक्षा पानाला ला- रुंदी जास्त येणं गरजेचं आहे. म्हणजे हे पानामधली जोपर्यंत तुमची रुंदी जास्त येणार नाही तोपर्यंत अन्नद्रव्याचं स्टोरेज जास्त होणार नाही. ॲग्रोशक्ती आपण त्याच्यासाठी दिलं होतं शेतकरी मित्रांनो, पिकामध्ये अं, दर्जेदार अशा कोशिका विभाजन होण्यासाठी, कार्बोहायड्रेटचं प्रमाण वाढण्यासाठी, पिकाची स्टोरेज अवस्था वाढण्यासाठी, पिकाची अन्नद्रव्य क्षमता वाढण्यासाठी आपण याच्या अगोदरचा डोस दिला होता. त्याचा फलस्वरूप तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाच सात दिवसातच प्लॉटनं कोणी अं, म्हणजे ग्रोथ कशी केली. आपल्या एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकाच प्लॉटवर व्हिडिओ करतो, म्हणजे शेतकऱ्याला त्याचा मागल्या डोसचा काय फायदा झाला किंवा आतापर्यंतच्या नियोजनाचा काय फायदा झाला हे लक्षात येण्यासाठी अं, नियोजन करत असतो. आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं शेतकरी मित्रांनो, आपण दोन ज- अं, डोस आपण जैविकच्या नियोजनात करणार होतो. आपण एक डोस नियोजन जैविकचा केलेला आहे, आता दुसरा डोस आहे. शेतकरी बंधूंनो, हे दोन्ही डोस याच्यासाठी आपण जैविकचे देत आहोत. याचं कारण म्हणजे आपण जो बेसल डोस जमिनीत दिलेला आहे तो जमिनीमध्ये फिक्स होणे, म्हणजे कारण आपण जेव्हा न्यूट्रिशन देतो त्यामधले वीस ते बावीस टक्के फक्त न्यूट्रिशन पिकाला उपलब्ध होतात आणि बाकीचे न्यूट्रिशन आपल्या जमिनीमध्ये फिक्स होतात. अशी प्रक्रिया घडू नये म्हणजे जेवढे आपण खतं दिले ते जास्तीत जास्त पद्धतीने पिकाला खायला मिळावं. एकदा ते पिकं अं, खाण्याच्या अवस्थेमध्ये म्हणजे तयार झाले की पिकाला ते खाता येतात आणि ते पिकाला चांगल्या पद्धतीने आपले झाल्यामुळे पिकं असे जाड जाड रुंद अशी पानं घेऊन त्याच्यामध्ये ते पिया- पानं अं, पानामध्ये अन्नद्रव्य शोषण करून ठेवतात. तर शेतकरी बंधूंनो, याच्यासाठी आपण जे आताचं जे नियोजन घेतलेलं आहे याच्यामध्ये आता जो आपण दुसरा जैविकचं जे नियोजन करणार आहोत अं, त्यामध्ये आपण एक रुटांजा नावाचं प्रोडक्ट घेतलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, हे ॲग्रिसर्च कंपनीचं प्रोडक्ट आहे. अं, हे M E S M E S technology ज्याला आपण म्हणतो, मोस्ट इफेक्टिव्ह स्ट्रेन्स नावाची ही टेक्नॉलॉजी आहे, अतिशय दर्जेदार टेक्नॉलॉजी आहे शेतकरी बंधूंनो. हे आपल्याला येता एकरी ड्रिपनं शंभर ग्राम द्यायचं आहे. शेतकरी बंधूंनो, जैविक गोष्टी जेव्हा पण तुम्ही वापरताना त्याच्यासाठी आता सध्याच्या अवस्थेमध्ये एकरी शंभर लिटर पाण्यामध्ये हा डोस द्यायचा असतो, कारण जैविक गोष्टीला जास्त पाणी देणं गरजेचं असते, कारण ते जास्त जमिनीमध्ये पसरणं गरजेचं असतात. तर त्याच्यासाठी हे रुटांजा नावाचं प्रोडक्ट आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण रुटांजा देण्यामागला काय उद्देश आहे? तर शेतकरी बंधूंनो, आता आपल्याला पिकाला जास्तीत जास्त फॉस्फरस कसा अपटेक होईल यावर खूप मोठा भर देणं गरजेचं आहे. कारण जमिनीत एकदा फॉस्फरस फिक्स झाला की ते अपटेक करणं खूप मोठी डोकंदुखी होते, किंवा फिक्स झालेला जो फॉस्फरस आहे तो आपल्या दुसऱ्या अन्नद्रव्य उचलण्यासाठी खूप अडचणी आणतो. त्यामुळे आपल्याला दिलेला फॉस्फरस उचलणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनो, हे रुटांजा नावाचं प्रोडक्ट आपल्याला अतिशय इफेक्टिव्ह दर्जेदार क्वालिटीचं प्रोडक्ट आपण याचा दरवर्षी वापर करतो. तर याच्यामुळं आपल्याला जमिनीतला फॉस्फरस उचलण्यासाठी खूप मोठी मदत होते. सल्फरसुद्धा याच्यामुळं चांगल्या पद्धतीने आपल्याला उचलता येते. खूप प्रकारचे जे मायक्रोन्यूट्रन्स आहेत जमिनीमध्ये त्याचासुद्धा अपटेक करण्यासाठी रुटांजा मदत करते. सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी बंधूंनो, हळदीला जे सल्फर, झिंक आणि फेरस हे तीन घटक खूप जास्त प्रमाणात लागतात, याचा अपटेक होणं गरजेचं असते. त्यामुळे हे तिन्ही घटक म्हणजे झिंक, फेरस आणि सल्फर हे तिन्ही गोष्ट अपटेक करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने हे मदत करते आणि खूप हे इफेक्टिव्ह प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, याच्यासोबत तुमचं कॉपर नावाचा घटक हा सुद्धा उचलण्यासाठी मदत करतो, मॅग्नीज सुद्धा उचलण्यासाठी मदत करतो. म्हणजे एकच प्रोडक्ट आणि आपल्याला जवळपास सहा ते सात प्रकारचे जे अन्नद्रव्य आहेत हे उचलण्यासाठी मदत करतो. याचा दुसरा काय फायदा आहे तर शेतकरी बंधूंनो, जमिनीमध्ये जो हळदीला निमॅटोड येतो तो निमॅटोडचा जो प्रॉब्लेम आहे तो हा शे या प्रोडक्टमुळे आपल्या शेतकरी बांधवांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतो. कारण हे एका मुळीवर एक प्रकारचं बुरशी वाढते आणि त्यामुळं मुळांना चांगली कोटिंग करते, त्यामुळे याच्यामुळं निमॅटोड नावाचा जो आजार आहे तो हळदीला होण्याची खूप कमी शक्यता असते. त्याच्यासोबतच शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामुळं खूप जास्त प्रमाणामध्ये मुळाची जी लांबी आहे, जसं आपण सांगतो की जेवढी तुमच्या हळदीची उंची झाली तेवढ्याच पद्धतीत तुमच्या हळदीची मुळीची लांबी होणं गरजेचं आहे. आणि मुळीची लांबीसोबत त्याच्यावर येणाऱ्या ज्या पांढऱ्या मुळ्या येतात, सूक्ष्म मुळ्या, याची सुद्धा संख्या त्यावर वाढण्याची शक्यता जास्त पाहिजे. तर त्याच्यासाठी हे अतिशय खूप दर्जेदार प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो, याच्या एका ग्राममध्ये कंपनीनं जवळपास दोन हजार चारशे स्पोर टाकलेले आहेत आणि हे अतिशय दर्जेदार प्रोडक्ट आहे. सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की हे तुम्ही तुम्हाला ज्या बाजारपेठेत जिथं मिळालं त्यात एकरी शंभर ग्राम देण्याचा प्रयत्न करा. याचे रिझल्ट तुम्हाला पुढचे आपण जो व्हिडिओ देईल त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतीलच. तर शेतकरी बंधूंनो, याच्यासोबत आता कसं असते शेतकरी बंधूंनो, जेव्हा जेव्हा आपण जैविक गोष्टी देतो त्याच्यासाठी त्याच्या डेव्हलपमेंटसाठी म्हणजे ते जीवन जगण्यासाठी त्याला काहीतरी जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ पाहिजेत. आपण अगोदरच्या ज्या व्हिडिओमध्ये ॲग्रोशक्ती जे दिलं होतं बॅक्टेरियासोबत, त्यांना अमिनो ॲसिड आणि कार्बोहायड्रेट्स दिले होते, कारण त्या जीवाणूला एकमेकाला ते मारक ठरू नये किंवा एकमेकाची त्यांची संख्या वाढते वेळेस त्याची डेव्हलपमेंटमध्ये अडचण येऊ नये, त्यासाठी आपण अग्रोशक्ती घेतलं होते. आणि या जैविक गोष्टीसोबत आपण शेतकरी बंधूंनो लिओनार नावाचं प्रोडक्ट आहे. शेतकरी बंधूंनो हे ह्युमिक ॲसिड आहे आणि याचं प्रमाण एकरी पाचशे ग्राम द्यायचं आहे. हे एन ओ सी द्वारा प्रमाणित आहे. सुखकर्ता नेहमी दर्जेदार निविष्टावर भर देत असते. जोपर्यंत शेतकरी बंधू एक लक्षात घ्या, आम्ही नेहमी सांगतो की तुम्ही बाजारपेठेत जाता, एक ह्युमिक घेता, पण त्याची क्वालिटी असणं नुसतं वरच्या कापडावर लिहून असणं गरजेचं नाही, तर त्याच्यामध्ये क्वालिटी असणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्हाला दर्जेदार निविष्ठा मिळणार नाही, भले तुम्हाला या कंपनीची नाही मिळू द्या, पण तुमच्या ज्या अनुभवाची निविष्ठा असेल ते निविष्ठा तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा, पण निविष्ठा दर्जेदार तुमच्या अनुभवातली असणं गरजेचं आहे. तर ते एकरी जर पाचशे ग्राम दिलं तर शेतकरी बंधूंनो आपण अगोदर दिलेले जे जैविक प्रोडक्ट आहे ट्रायकोडर्मा, एन पी केचे बॅक्टेरिया आणि आता जे आपण मायक्रोरायझा देतो त्याच्या डेव्हलपमेंटसाठी जे जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब लागत असतात त्याचं खाद्य म्हणून हे काम करत असतात. याच्यामुळे सुद्धा शेतकरी बंधूंनो चांगल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढतो, जमिनीचा पी एच मेंटेन राहतो आणि अतिशय दर्जेदार पद्धतीने पिकाची मुळाची वाढ होण्यासाठी, हिरवे होण्यासाठी खूप फायदेशीर आहे. हे लिओनार नावाचं प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो आणि एकरी फक्त पाचशे ग्राम आपल्याला वापरायचं आहे. शेतकरी बंधूंनो याला आपण पर्याय जे आहेत, आता बरेच शेतकरी म्हणतात आम्हाला जे काही पर्याय सांगा. शेतकरी बंधूंनो ज्या गोष्टीला आपल्याकडे पर्याय आपल्या अनुभवात असेल तो आपण सांगत असतो, नसेल तर आपण सांगत नाही. पण एखाद्या शेतकऱ्याला हे जर प्रोडक्ट मिळत नसेल म्हणजे लिओनारला आपण हे पर्याय सांगत आहोत, तर त्याच्यासाठी शेतकरी बंधूंनो हे स्वरूप कंपनीचं एस सिक्स्टी नावाचं प्रोडक्ट आहे. अतिशय हे पण दर्जेदार प्रोडक्ट आहे. आपण याचा सुद्धा वापर खूप वेळेस केला आहे. याच्यामध्ये humic acid, fulvic acid, potassium, seaweed असं भरपूर काय वापरत, याचं सुद्धा प्रमाण शेतकरी बंधूंनो पाचशे ग्राम आहे, एक लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर आणि दुसऱ्या एक पर्यायाला जर म्हणलं या ह्युमिकला तर अग्रो ह्युमिसिड नावाचं हे शेतकरी बंधूंनो अपेक्स कंपनीचं प्रोडक्ट आहे. हे सुद्धा शेतकरी बंधूंनो एनो इकोसर्टद्वारा प्रमाणित आहे. अतिशय दर्जेदार क्वालिटीचं हे प्रोडक्ट आहे शेतकरी बंधूंनो. याचं जे प्रमाण आहे ते फक्त दोनशे ग्राम, म्हणजे याच्यासोबत एक लिक्विड आहे ते शेतकरी बंधूंनो, हे लिक्विडमध्ये आपलं ह्युमिक टाकायचं आणि नंतर पाण्यामध्ये टाकायचं. याचं फक्त दोनशे ग्राम प्रमाणामध्ये तुम्हाला अतिशय दर्जेदार असं जमिनीतला सेंद्रिय पदार्थ पाहायला मिळेल किंवा आपल्या मुळाची वाढ पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो एक लक्षात घ्या, आपण आता जे शेवटचे तीन प्रोडक्ट सांगितले ॲग्रो ह्युमिसिड, लिओनार आणि ए सिक्स्टी, या तिघापैकी तुम्ही एकच कुठलाही प्रोडक्ट घ्या. हे दोन्हीपैकी जर मिळाल तर पाचशे ग्राम घ्या, नाही मिळाल तर हे एकरी दोनशे ग्राम घ्या. आणि याच्यासोबत हे रुटांडा नावाचं जे प्रोडक्ट आहे ते शंभर ग्राम वापरा. शेतकरी बंधूंनो हा डोस दिल्याच्या नंतर तुमच्या पिकाच्या मुळाची जी वाढ आहे आणि अन्नद्रव्याचं जे शोषण आहे खूप मोठ्या गतीने वाढेल. पाण्याची स्टोरेज, रुंदी आणि कलर तुम्हाला विशेष फायदा भेटेल. आता याच्यानंतरचं जे नियोजन आहे ते शेतकरी बंधूंनो आपण रासायनिककडे वळणार आहोत. आता हे दोन डोस तुम्ही वेळेत करून घ्या. एक लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक बघा, तुम्हाला योग्य माहिती वाटलं तर त्याच्यावर तुम्ही उपाय निवडा. जर तुम्हाला एखादी गोष्ट मिळत नसेल किंवा तुम्हाला एखादी गोष्ट जर आवडत नसेल तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करायला शिका. हे महत्त्वाची गोष्ट आहे. आपण शेतकऱ्याला कसं न- उत्पादन चांगलं होईल यासाठी प्रयत्न करत असतो. कारण शेतकरी बंधूंनो, आता सर्व शेतकरी बांधवाकडे जर विचार करायला गेला तर नव्वद पंच्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के शेतकऱ्याकडे शेणखत नाही आणि शेती पिकणं खूप मुश्किल झालं. म्हणजे शेतीवर फक्त शेतकरी खर्च करून बेजार होतो. त्यासाठी आपण शेतकरी बांधवाला दोन पैसे खर्च करून चार पैसे उत्पादन मिळवण्यासाठी व्हिडिओ शेअर करत असतो. आमच्या याच्यातून कोण्याही कंपनीचा जाहिरात करणे किंवा आम्हाला तुमच्याकडून दोन पैसे मिळणे असा बिलकुल उद्देश नाही. तुमच्या मार्केटमध्ये जिथं मिळेल तिथं घ्या, जेवढं तुम्हाला क्वालिटीचं मिळेल ते घ्या, नाही या कंपनीचं मिळाल तर दुसऱ्या कंपनीचं घ्या. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही चांगली निविष्ठा कधी वापरली पाहिजे आणि कोणत्या वेळी काय वापरलं पाहिजे, एवढा जरी आमचं तुम्ही मार्गदर्शन उपयोगात आणलं तरी तुमचा फायदा होण्याचा प्रयत्न नक्कीच आम्ही करत असतो, याच्यामध्ये काही शंका नाही. धन्यवाद.